नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण ज्युनियर कॉलेज या ठिकाणी आहोत. या ठिकाणी उद्या असणाऱ्या शिवजयंतीचं निमित्त एक रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आपल्यासोबत आत्ता काही अ, मुली आहेत ज्या कॉलेजच्या आहेत, शिक्षणसुद्धा घेतात ते, परंतु आज पारंपरिक पोशाखामध्ये आहेत. जिजाऊ साहेबांचं एक पात्र साप साकारलेल्या एक मॅडम आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, ओळख सांगावी आपली.
नमस्कार, माझे नाव हिंदवी दत्तात्रय ढोरे.
बरं.
आज मी एम आय टी कॉलेजमध्ये जिजाऊचं पात्र साकारत आहे.
बरं.
मी इयत्ता अकरावीमध्ये शिकते आणि आजच्या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे आपल्या अ, लाखो जणांचं दैवत असलेले आपले शिवाजी महाराज यांची जयंती आपण साजरी करत आहोत आणि त्यांच्या जयंतीनिमित्त आपण एम आय टी कॉलेजतर्फे रॅलीचं आयोजन केलं आहे आणि अ, विविध पारंपरिक कार्यक्रमांचे सुद्धा आयोजन केले आहे.
बरं. बरं, आता तुम्ही जिजाऊचं पात्र साकारता, म्हणजे तुम्हाला आतून काय वाटतं नक्की?
मला माझ्या शिक्षकांनी एवढी मोठी अ, संधी दिली, हे पात्र साकारून मला खरंच आतनं खूप आनंद होतोय आणि त्यांचे मी मनापासून आभार मानते.
बरं. अभ्यासाव्यतिरिक्त या ठिकाणी काय कार्यक्रम घेतले जातात का दरवर्षी असं काय?
हो, ह्या ह्या कॉलेजमध्ये अभ्यासाव्यतिरिक्त अनेक पारंपरिक कार्यक्रम आपल्या संस्कृतीला जपून सगळं शिक्षण वगैरे अ, सांभाळलं जातं.